मित्रांनो, पितृदोषाची लक्षणे काय आहेत? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषाची लक्षणे जाणून घेऊयात. ही अगदी सोपी लक्षणे असतात जी आपण सहजच ओळखू शकतो, कारण या गोष्टी आपल्यासोबत होत असतात, पण आपल्याला समजत नाही की ह्या गोष्टी आपल्यासोबत का होत आहेत. आणि जर तुमच्यासोबत या गोष्टी होत असतील तर तुम्हीही समजून जायचं की तुमच्या घरावर किंवा तुमच्या स्वतःवर पितृदोष आहे. आणि मग ते पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही यज्ञ करू शकतात किंवा पूजा अर्चना करू शकतात, किंवा पितृदोष असेल तर सोपा आणि सरळ एक उपाय आहे, तो म्हणजे रोज सकाळी आपल्या घराच्या छतावर, टेरेसवर एक चपाती ठेवायची कावळ्यांसाठी. आणि या चपाती ठेवल्याने कावळ्या स्वरूपात आपले पितृ येतात, ती चपाती ग्रहण करतात आणि मग पितृदोष नाहीसा होतो. लगेच होत नाही, काही दिवसांनी होतो. आपण नित्य नियमाने ती चपाती ठेवायची असते. काळा कुत्रा दिसेल तर चपाती खाऊ घालायची, यानेही पितृदोष कमी होतो. म्हणून अगदी सोपे उपाय आहेत. तुम्हाला फक्त 1-2 चपाती करायच्या आहेत, कावळ्याला टाका, काळ्या कुत्र्याला टाका, याने पितृदोष दूर होतात. परंतु आधी जाणून घ्या की पितृदोषाची लक्षणे कोणती आहेत, कोणत्या गोष्टी झाल्या म्हणजे समजावं की पितृदोष आहे. तर मित्रांनो, खूप कष्ट करूनही जर आपल्या समस्या वाढतच असतील, त्या कमी व्हायचं नाव घेत नसतील, तसेच आपल्या कुटुंबामध्ये अशांतता असतील, सारख्या कटकटी वादविवाद सुरू असतील, तर समजून जायचं आपल्या घरावर पितृदोष आहे आणि हे पितृदोषाचे लक्षण आहे. मित्रांनो, काम पूर्ण होत असताना ते बिघडायला लागले किंवा आपल्या व्यवसायात आपल्याला सतत अपयश येत असेल तर हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण आहे. मित्रांनो, नवीन लग्न झाले असेल व लहान सहान गोष्टींवरून ते लग्न तुटले असेल किंवा नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत असतील, काही ना काही दुरावा येत असेल तर हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण आहे. जेव्हा तुमचेच लोक तुमचा विश्वासघात किंवा तुमची फसवणूक करू लागतात तेव्हा हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण असतं. आणि यामधून तुमच्या घरात किंवा तुमच्या सोबत कोणतीही गोष्ट होत असेल तर तुम्हीही समजून जायचं की तुमच्या घरावर किंवा तुमच्या कुटुंबावर पितृदोष आहे. आणि यासाठी सांगितल्याप्रमाणे तुम्ही यज्ञ करू शकतात, पूजा अर्चना करू शकतात किंवा काही जमलं नाही तर सोपा सरळ उपाय म्हणजे कावळ्याला एक चपाती आणि कुत्र्याला एक चपाती पोळी तुम्ही खाऊ घालू शकतात रोज, दररोज 12 वाजेच्या आत. याने पितृदोष कमी होतो आणि मग पुढे जाऊन काही दिवसांनी कायमचा पितृदोष नष्ट होतो, पितृ प्रसन्न होतात. तर पितृंना प्रसन्न करायचं म्हणजे एक चपाती कावळ्यांना द्यायची, बस, अगदी सोपा उपाय आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.